हाय फ्रेंड्स, तर आपण आलेलो आहेत पार्ट टू छत्रपती शिवाजी महाराज अ, वस्तू संग्रहालय पार्ट टू हा आपला चालू आहे. तर बघा हा व्हिडिओ तुम्ही, वेगवेगळ्या मूर्त्या आणि हे बघा याचं काय आहे हे मी पण सांगू शकत नाहीये. तर इथं लिहिलेलं आहे, प्रत्येक गोष्टीची माहिती दिलेली आहे, तुम्ही ती झूम करून बघू शकता. आणि हे मूर्त्या खरंच खूप छान आहेत, हे जैन लोकांचे आहेत. हे बघा, मी असं पहिल्यांदाच हे कुठंच पाहिलेलं नाही. चांदीची भांडी आहेत बघा, हे पहिल्या काळात चांदीची भांडे किती असायचे. मोठा ट्रे आहे आणि ही टेबलवरती पूर्ण सजावट केलेली आहे. हो काय मूर्त्या तांब्याच्या पितळीच्या आहे, अशा मूर्त्या आहेत. आणि हे पण चांदीचे भांडे आहेत, पूर्ण चांदीचे भांडे आहेत. तर बघा किती सुंदर सुंदर आहे. त्या काळात अशी चांदीची भांडी होती, आता हे पितळेची, तांब्याची. त्या काळात तांब्याची, पितळेची, चांदीचे भांडे वापरायचे, पण सध्याच्या काळात स्टीलचे भांडे घासायला माणसाला नको वाटायले, तर कधी तांब्याची घासणार. ही हिमालयीन कला आणि विधी, हे बघा हिमालयातील आहे, हे बौद्ध मूर्तीच आहे, पण खूप छान आहेत ही बौद्ध मूर्त्या. बघा बुद्धांच्या वेगवेगळ्या अशा छान एकदम तांब्याच्या, पितळेच्या, हो का हे तांब्याच्याच वस्तू आहेत. पण आता ते काळ्या पडल्यात, बरेच दिवस झालं ह्या काचामध्ये असल्यामुळं अशा दिसतात, तरी पण त्याच्यावरती धूळ वगैरे नाहीये. हे बुद्ध हो का श्यामयुग्य बुद्ध श्वासमुनी, बुद्ध श्वासमुनी, महामुनी बुद्ध वेश्व, हे अशा पद्धतीने ध्यानी बुद्ध, ध्यानी बुद्ध अयोध्या, अशा वेगवेगळ्या ह्या मूर्त्या आहेत. तर बघा तुम्ही ही तुम्हाला ह्याचे प्रत्येक नाव वाचून दाखवलेत, प्रत्येक गोष्टीची तुम्हाला खाली माहिती दिलेली आहे. बुद्ध मूर्त्यांची कोरीव मूर्त्या. आणि हे बघा त्या काळामध्ये असं हार नाही का कमरेला वगैरे आत्ता घालतात, हे वेगळ्याच पद्धती, पण त्या काळामध्ये लाकडाच्या अशा पितळीच्या वेगवेगळ्या ह्या काही आहेत वस्तू. तर बघा हे पण तांब्याच ते लढाईला जाताना असते ना ते आहे.
असं तुम्हाला अनुवानी चालू वाटायला असं.
मी पण पहिल्यांदाच बघते, त्यामुळं मला नाव सांगता येणार नाहीत. हे बंदुके आहेत वेगवेगळ्या, हे बघा. आणि हे तांब्याचंच आहे, पण याला काय म्हणतात हे इथं खाली नाव दिलेलं आहे. पूजाचा उपयोग आणि पूजात येणारे उपयोग म्हणजे शंख, पूजेमध्ये घंटी, शंख, घंटी आणि शिदरी वाद्य, हिमालयातील प्रार्थना तज्ञ. हे बघा पूर्ण तांब्याचे पितळेचे भांडे आहेत. हे बघा आपण घरात जरी ठेवले तरी भांडे असे पडत चांदीची.